पण मात्र काही जण म्हणतायत की ते फक्त जे अशा लोकांना जवळ धरतात जे लोक त्यांच्या पुढं पुढं करतात, त्यांना पायात बुटं घालून देतात, हे खरं आहे का?
त्यांच्या मनावर आहे कोणाच्या गाडीत बसायचं आणि कोणाच्या गाडीत नाही बसायचं.
बरं.
त्यांच्याकडे टू व्हीलर बी नाही, मग ते ठरवतील ना कोणाला बसायचं. आम्ही आप अपेक्षा करणं योग्य आहे का?
अनेक जणांनी विरोध केला, अनेकांनी टीका केल्या, पण मात्र जेव्हा जवळचेच लोक टीका करतात तेव्हा काय भावना असतात बरं?
बऱ्याच वेळेला तुम्ही प्रश्न विचारता की बा जरांगे पाटलाची हवा संपली का? काही लोक गाडी जाणत नाही दौऱ्यामध्ये, मग ते दाखवा ना कोणत्या दौऱ्यात कोणती गाडी आलेली. तर त्याच्यामुळं तर सचिन हावळे पाटील शून्य आहे, फक्त सचिन हावळे पाटील आहे. मनोज जरांगे पाटील यांचा सहकारी म्हणून
तुम्ही मनोज जरांगे पाटलांचे सहकारी आहेत, अजून सुद्धा काही जण आहेत, पण मात्र या जवळच्या लोकांनाच काहीतरी लाभ होतोय, टेंडर मिळतोय.
आमचा फक्त एकच मान, मनोज जरांगे पाटील. मनोज जरांगे पाटीलला जे मान देतील आम्ही त्यांचे. आमच्याकडं आमच्याकडं असं आहे, माझं हे म्हणणं आहे की समजा हा लढा मोठा आहे, अण्णासाहेब पाटलांपासून आहे, त्यांनी बलिदान दिलं, आज पन्नास वर्षाचा लढा आहे, म्हणजे पन्नास वर्ष लागले आम्हाला ह्या स्टेजला यायला. आणि जरांगे पाटलांना दोनच वर्षात लगेच सगळ्याला कुणबी दाखले करून द्यायचे, म्हणजे ही अपेक्षा तुमची चुकीची. जे निघले ते कमी निघले का? अठ्ठेचाळीस वर्षात जे लोकांकडून झालं नाही, अरे हे आमच्यातले राग निर्माण झाले, हे सर्वसामान्य लोक आहे ना, यांच्यातली जी राग होती ती जरांगे पाटलाच्या मागे उभे. आणि त्यांना माहिती आहे ना, अरे एक रुपयाचं लाजिनदार नाही, एक रुपयाचं लाजिनदार नाही, त्यांच्या मनावर आहे. अरे ते जर सरकारच्या बापाचं ऐकत नाही, त्यांच्या मनावर आहे कोणाच्या गाडीत बसायचं आणि कोणाच्या गाडीत नाही बसायचं.
बरं.
त्यांच्याकडे टू व्हीलर बी नाही, मग ते ठरवतील ना कोणाला बसायचं. आम्ही आप अपेक्षा करणं योग्य आहे का? माझ्या गाडीचा अक्षरशः चुरा झाला, पण मी गाडी तरी दोन नंबरला ठेवत होतो. काही लोक गाडी जाणत नाही दौऱ्यामध्ये, मग ते दाखवा ना कोणत्या दौऱ्यात कोणती गाडी आलेली. तर त्याच्यामुळं तसा काही विषय नाही सर. माझं म्हणणं आहे की आपण देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे. आज सचिन हावळे पाटील अख्खा महाराष्ट्र ओळखतो, कशामुळे माहिती का? फक्त जरांगे पाटील यांच्या सोबत असल्यामुळं. सचिन हावळे पाटलाची किंमत शून्य आहे. मी जरी दोन सतरा वर्षापासून कार्य करतोय तर सचिन हावळे पाटील शून्य आहे, फक्त सचिन हावळे पाटील आहे. मनोज जरांगे पाटील यांचा सहकारी म्हणून आणि त्यांचं त्याच्यामुळं, आणि हे प्रत्येक व्यक्ती आमचा इथं असलेला हा प्रत्येक व्यक्ती सहकारी, प्रत्येक व्यक्ती दादासारखाच प्रत्येकाकडं पद आहे, तीच ताकद आहे. फक्त यांना आता ह्या मायामावल्यांचं तुम्ही बघितलं, हे कधी कॅमेऱ्यासमोर बोलल्या नाही, पण प्रत्येक व्यक्तीला आम्हाला बोलतं करावं लागेल, कारण काही लोकांची मक्तेदारी नाही बोलण्याची. ते बोलत होते, आमचे लोक बोलत नव्हते, म्हणून आता प्रत्येक जण बोलायला चालू झालेलं आहे आमचं.
तुम्ही मनोज जरांगे पाटलांचे सहकारी आहेत, अजून सुद्धा काही जण आहेत, पण मात्र या जवळच्या लोकांनाच काहीतरी लाभ होतोय, टेंडर मिळतोय असं सुद्धा जवळचेच लोक म्हणतात.
मी माझे माझी पूर्ण फोनपेची हिस्ट्री, माझं मी माझं सगळे I T return दाखल केलेले. मी आमदारकीला छत्रपती संभाजीनगर पूर्व आणि सिल्लोड मतदारसंघातून उभा होतो. जेव्हा तुम्हाला उमेदवारी अर्ज दाखल करायचा राहतो, तुम्हाला तुमची खडाना खडा माहिती द्यावी लागते, तुमचं उत्पन्न काय, तुमच्याकडं प प्रॉपर्टी काय, बरोबर. माझी खडाना खडा प्रत्येक बँक अकाउंटचं सोनं नाणं बारा भानगडी सगळं द्यावं लागतं, आम्ही दिलेलं आहे. आता मला सांगा, माझ्याकडं इंडिवर गाडी आहे, ती माझी गाडी आहे दोन हजार सोळाची. जरांगे पाटलाचं आंदोलन दोन हजार तेवीसला चालू झालं, म्हणजे माझ्या बापजाद्याची गाडी, मी माझ्या कष्टाची कमाई आहे. म्हणजे सगळ्यात पहिले माझ्याकडं शेवरलेट बीट होती, त्याच्यानंतर इनोवा होती, इंडिवर आहे, आज माझ्याकडं थार होती आणि आता माझ्याकडं स्विफ्ट डिझायर कार आहे. ते माझ्या त्या त्याने काढून बघावं की याचं उत्पन्न त्याच्यात मेन्शन केलेले.
त्यात मेन्शन केलेल्या गोष्टी.
म्हणजे आणि विशेष म्हणजे मी I T return दाखल करतो, त्यामुळं मी जे गाडी पेट्रोल डिझेल भरतो त्याचे बिलं माझ्याकडे.
बरोबर.
आणि माझ्या समजा अकाउंटवर कोटी, दोन कोटी, पाच कोटी आले असतील तर चेक करून घ्यावे, किंवा माझी प्रॉपर्टी वाढ झाली असेल तर ते चेक करावं. असा काही विषय नाही आहे. उलट या दोन वर्षामध्ये माझं जर I T return पाहिलं तर मी नुकसानीत आहे. म्हणजे जे अगोदर माझं उत्पन्न होतं ते दोन वर्षात नाही, कारण मी दादांसोबत सावलीसारखं याच्यामुळे, कारण जवळच्या लोकांचा बी भरोसा राहिलेला नाही सर. म्हणजे जवळचेही फितूर होऊ शकतात. आज त्या व्यक्तीने जर बायको सोडली, पोरं सोडली, अरे पोरगं पंधरा पंधरा दिवस दवाखान्यात ॲडमिट राहतं राव, तरी ते जरांगे पाटील यार त्या पोराला भेटायला जात नाही. हां, ती बायको दोन दोन दीड दीड वर्ष त्या मा त्या मायमाऊलीनं ते जर पती अक्षरशः रडत होते त्या ताई की बा घरी या, पण यांनी सांगितलं हा सगळा परिवार माझा आहे. जर त्या माणूस एवढा त्याग करतो, अरे तुम्हाला थोडे दिवस शांत बसता येत नाही रा. अरे मराठ्यांचं काय अस्मिता, अरे त्या एम पी एस सीच्या पोरांनी त्यांना बोलवलं, अरे त्या पोरांना कोणी जात विचारली का सर? त्या ठिकाणी साळी माळी कोळी तेली तांबोळी मुस्लिमाचं सगळ्या जातीचे होते. उद्या ते sir P S I I P S ते एस डी एम तहसीलदार कलेक्टर हे पोरं आहेत ते. म्हणजे उद्या चालून ते जेव्हा अधिकारी होतील ते सॅल्यूट करतील की जरांगे पाटील आमच्याकडे आले म्हणून आम्हाला आरक्षण भेटलं. म्हणजे जरांगे पाटील आमच्याकडे आले म्हणून आम्हाला न्याय मिळाला, किंवा जरी नसेल न्याय मिळाला तर एक सांगतो, त्यांची ऊर्जा वाढली.
न्याय मिळाला.
कारण त्या ठिकाणी असं झालं, त्यांची जेव्हा एकी आली होती त्या एकीच्या याच्यात पोलिसांनी त्यांच्यावर केसेस केल्या होत्या. अरे ज्या पोरांना जर कॅरेक्टर त्यांचं खराब झालं तर त्यांना नोकऱ्या लागतील का? ती एक भीती म्हणून मनोज दादांनी नाशिकचा दौऱ्याहून डायरेक्ट ते पुण्याला गेले. दोन दिवस झाले तिथे थांबलेले, अजूनही ते पुण्यात आहे. आळंदीचं आत्ता दर्शन घेऊन ते निघालेले आहेत. आणि आम्ही मराठा सेवकांनी हेच चालू केलेले आहे. जर त्या माणसाचं एवढा ते
त्याच मुद्द्यावरून तुम्हाला एक प्रश्न जो की मी ताईंना विचारला की चौथी पास चौथी नापास असं म्हणून जे हिनवल्या जात होतं.
मी नेहमी सांगत असतो, जे जास्त शिकतं ते डॉक्टर, इंजिनियर, वकील होतं, जे कमी शिकतं ते तलाठी, ग्रामसेवक, शिक्षक होतं, जे काही शिकत नाही ते शहाणपण शिकतं. आमचे जरांगे पाटील शहाणपण शिकलेले, जरी ते इंजिनियर नाही झाले, कलेक्टर नाही झाले, I P S नाही झाले. आज हे राजकीय पुढारी जर पाहिले तर हे बी चौथी पाचवी शिकेले हो, राज्यमंत्री आहेत हे, पण यांच्या हाताखाली यांचे पी ए कोण आहे?
मुख्यमंत्रीच होते
सेक्रेटरी, जिल्हा जिल्हाधिकारी, विभागीय हे आहे ना.
आपले महाराष्ट्र माजी मुख्यमंत्री आपले वसंतदादा.
म्हणजे आज मी आहे, मी स्वतः बिल्डर आहे सर, मी बिल्डर आहे. माझ्याकडं चार जण इंजिनियर कामाला करते, मग मला इंजिनियर व्हायची गरज नाही ना, मी इंजिनियर हायर करीन ना. तसं आमच्याकडे टेक्निकल टीम आहे ना, मनोज दादाला सांगणारी, मनोज दादाला सांगते, शिक्षणाची गरज नसती सर कुठं.
हा नाही, मला तेच म्हणायचं की जे हिनवत होते त्या लोकांना ही चपराक आहे का? काय वाटतं तुम्हाला?
मग जे हिनवत होते त्या चप चपराक अशी आहे की त्यांना हे सांगणं आहे, जर त्या माणसाला कळतंय, जसं मनोज दादाच्या विरोधात बोलून काही काही उपोषणाला बसले होते, वडापाव चोर हे ते, ते तर राहायला पुण्यातच आहे ना, गेले का ते? अरे हे राजकीय पक्ष मेले का? जर ते काय जाती कुठल्या पक्षाचे लोक होते का ते? ते पोरं त्यांना काय जा जात पक्ष धर्म काहीच नव्हता ना. तुम्ही त्या ठिकाणी कोणी गेलं का? जर जरांगे पाटलाला कळतं नाशिकून तिथं जाते, पुण्याचे मेले होते का? हा, आज तिथले तिथलेच केंद्रीय मंत्री आहेत, तिथले कित्येक आमदार खासदार कोणी दिसलं नाही सर. पोरांवर केसेस झाल्या, रात्रभर पोरं थंडीची इतकी भयानक थंडी आहे, त्या थंडीत कुडकुडत होते. ती जाणीव फक्त त्या माणसाला, म्हणून चौथी पास जरी असलं तर आमचं जरांगे पाटील ग्रेट आहे.
आता या ठिकाणी आम्हाला स्टेजवरती जागा दिली जात नाही किंवा आमचं नामकरण होत नाही, आम्हाला नाव दिलं जात नाही, आम्हाला स्पेस मिळत नाही, अशी बऱ्याच संस्थापक अध्यक्षांची खंत आहे.
आम्ही या ठिकाणी शपथ घेतली सगळ्यांनी, आम्हाला नाव पद प्रतिष्ठा, आम्हाला स्टेज बीज काही लागत नाही. आम्ही आता तेच आमच्याच हाडामासाची आमच्या विचाराची ही पूर्ण टीम तयार करतोय. ह्या टीमला आम्ही हेच सांगितलेलं आहे, आपल्याला कधी अपमान झाला, काही झालं, कोणी खालीवर बोललं, आपल्या समाजाचं बोललं, आपल्याला मान नाही भेटला, स्टेजवर नाही भेटलं, बिलकुल पा. आणि जर मराठा सेवक व्हायचा असेल तर हा प्रोटोकॉल सगळ्यांना केला, कारण आतापर्यंत ते वळण नव्हतं. समजा लोक बोलायला लागले ना की आम्हाला मान सन्मान नाही दिला, आम्ही मान पान नाही, आमचा फक्त एकच मान मनोज जरांगे पाटील. मनोज जरांगे पाटलाला जे मान देतील आम्ही त्यांचे, मनोज जरांगे पाटलाला जे विरोध करतील, आम्ही आता प्रोटोकॉल असा ठरवला, त्या व्यक्तीचं फेसबुक अकाउंट ब्लॉक करून टाकणार, म्हणजे आम्हाला दिसलं नाही पाहिजे. इंस्टाग्राम अकाउंट ब्लॉक करणार, व्हॉट्सॲप ब्लॉक करणार आणि मोबाईल नंबर, म्हणजे आम्हाला त्या ज्या ज्या व्यक्तीनं आम्हाला समजा विरोध केला, महाराष्ट्रभरात असो भारतातला असो कुठलाही असो, तर त्या व्यक्तीला आम्ही ब्लॉक करणार, म्हणजे त्याचे विचार आमच्यापर्यंत आले नाही पाहिजे, त्याचा फोन आम्हाला नाही आला. त्या दोन सप्टेंबरला आपण जेव्हा मुंबईहून जी आर घेऊन आलो, मनोज दादांनी सगळ्यांना विनंती केली होती की तुम्ही येऊन मला याच्याबद्दल जर तुम्हाला काय किंवा आताही त्या सगळ्यांना विनंती आहे, तुमच्या चॅनलच्या माध्यमातून पुन्हा एक विनंती आहे, आता सध्या जे दोन सप्टेंबरच्या जी आरवरून जे चालू आहे की आपल्या मराठ्यांना आता हे बंधू आहे समजा, हे वाळूचे हे, यांना माहिती नाही की टेक्निकल अर्ज, तुम्ही फक्त अर्ज सादर कसा करायचा, तुम्ही अभ्यासक आहे ना, तेवढं फक्त आम्हाला लावा, ते कसं सर्टिफिकेट काढायचं, आमचा जरांगे पाटील बसलेला आहे, तुम्ही फक्त सादर कसं करायचं ते ज्ञान पाजळा आम्हाला, आणि नसं येत तर शांत बसावं, कारण कोणाचं क करतो तो. मी लहानपणी तुम्ही बघा ना, एखादा म्हातारा माणूस आपल्या घरात जुनं खोड असतं, ते काय म्हणतो माहिती आहे का, अरे मी माझ्या काळात मी वस्ताद होतो, पैलवान होतो, आणि आता काय खुडूक झालं. आपण काय म्हणतो, गपतो नका सांगू, इथं करतो तो दाखवावा लागतं सर. म्हणजे शंभरव्या वर्षीपर्यंत काही काही स्टेटस असून काही केलं नसतं, ते असेच काही काही भापाऱ्या बाजून काही काही ते म्हाताऱ्या आड आडगळीला असतात.
जातीय द्वेष प्रचंड वाढलेला आहे आपल्या भागामध्ये, असं काही जणांचं म्हणणं आहे.
काल जरांगे पाटील तिथं गेले, ते त्याच्या अगोदरपासून ते आंदोलन चालू होतं, तिथं पोरांची जात विचारली होती का?
तुम्ही न्यूज चॅनलवाले सर आमच्या सगळ्यांपेक्षा तुम्ही सगळे लोक श्रेष्ठ आहे. तुम्हाला प्रत्येक, कारण तुम्ही जेव्हा पत्रकारिता करता तुम्हाला सगळ्या अंगाने तुम्हाला तेव्हा परीक्षा द्यावं लागते, तेव्हा तुम्हाला प्रश्नाची जाण असते. तुम्ही ते कॅमेऱ्याने टिपलेल्या छायाचित्रात तुम्ही ते व्हिडिओमध्ये बघा, त्या ठिकाणी सर्व जाती धर्माचे लोक पोरं होते. मग त्यांना काय जाणीव होती की व कुठलाही राजकीय पक्ष किंवा कुठल्याही जातीचा नेता, मग त्यांनी त्यांच्या त्यांच्या जातीचे नेते बोलवायला पाहिजे होते की नाही तिथं. समजा एखादा माळी समाजाचा, त्यांनी माळी समाजाचा नेता बोलावा, या दुसरा मराठ्याचा तर त्यांना मराठ्याचा बोलावं. त्यांनी जरांगे पाटलाला का बोलवलं? कारण त्यांनी बघितलं जेव्हा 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 मनोज दादाला बोलवलं त्यांनी जागेवर, त्यांचं कसं असतं ऑन the spot, ते तिथून जागेवरून फोन लावतात की आम्हाला अशी अशी अडचण आहे, ह्या ह्या प्रश्न सॉल्व्ह झाला पाहिजे. ते सॉल्व्ह झालेले आहे, ते सरकारला करावं लागलेले. ती ताकद ती मनोज दादाची, कारण हे सर्वसामान्य मराठी मनोज दादाच्या मागं असल्यामुळं सरकार घाबरतं. झालं काय असतं, मनोज दादाने जर प्रत्येकाला मान दिला असता सर, तर प्रत्येकाचा ॲटिट्यूड याच्यामध्ये आला असता. मनोज दादा काय म्हणतात, मी तुमच्यासारखाच आहे, फक्त मी तुमच्या मार्फत मी स्टेजवरून बोलतोय, तुम्ही खाली बसून ऐकताय. मनोज दादा असं नाही म्हणले तुम्ही हलके आहे, तुम्ही काय
पण मग त्याच त्याच गोष्टीचा प्रचंड राग आहे काही जणांच्या मनात.
नाही नाही ते राग राग प्रत्येकाने बाळगून फायदा नाही सर.
ज्याला स्वार्थ आहे त्याला राग.
कारण कसं असतं, प्रत्येक आज नरेंद्र मोदी देशाचे पंतप्रधान आहे, बरोबर. त्यांच्या अगोदरचे काही लोक बी जे पीचे बी जे पीमध्ये किंवा कुठल्याही पक्षात तुम्ही बघा, तसं नसतं, कोणीही आपल्या कार्यानं मोठं होत असतं. म्हणजे त्यांनी चहा ऐकली, आता पुन्हा कोणी चहावाला जर म्हणला मी पंतप्रधान होतो, होईन का? कर्तृत्वावरून असतं ते, तर ते तसंच असतं. आता जेव्हा
तुम्ही अ, मनोज जरांगे पाटलांचे सहकारी आहात, जवळचे आहात, पण मात्र काही जण म्हणतायत की ते फक्त जे अशा लोकांना जवळ धरतात जे लोक त्यांच्या पुढं पुढं करतात, त्यांना पायात बुटं घालून देतात, हे खरं आहे का?
मी मी त्यांचे पाय धरतो, मनोज जरांगे पाटलाचे मी पाय धरतो, धरायलाच पाहिजे ना. अरे आमच्या सर्वसामान्य गोरगरीब मराठ्याचं कल्याण करू आला ना, ते उद्धार करणार आहे ना, दैवत करणार आहे ना. आमचे बापदादे छत्रपती शिवरायांच्या काळात होते की नव्हते आम्हाला माहीत नाही. तेव्हाही असं जेव्हा ते लढत होते तेव्हाही त्यांना आपल्याच गनिमांचा, आपल्याच फितुरांचा प्रॉब्लेम झाला.
होतेच होते, खंडोजी होतीच.
आम्हाला बी आता बी प्रॉब्लेम मनोजदादाला होत असेल, पण आम्हाला फिलिंग काय आली की आमचे बापदादे जरी त्यावेळेला नव्हते, पण आम्ही आज ह्याच्या कार्यात, आम्ही ह्या ह्या कार्यात जे आमची आहुती देतोय, आम्ही एक तुपाची धार लावतोय, म्हणजे येणारी पिढी आमचे पोरं म्हणतील की आमचे बापदादे लढले आणि यायनं आरक्षण मिळवून दिलं. आणि म्हणून आम्हाला एक नेता पाहिजे होता, तो बी कसल्याही पद्धतीत न मॅनेज होणारा, आणि ते माणूस भेटला आम्हाला. कारण नेते भरपूर झाले असते पण मॅनेज होणारे झाले नसते. आता जर कोणी मान सन्मानासाठी जर एवढं हे करतं तर एवढ्या सहा कोटी मराठ्याला मुंबईला तर किती पैसे भेटले असते एखाद्याला.
आता बऱ्याच जणांचं हा नाही त्याच त्याच मुद्द्यावर माझा प्रश्न आहे की त्यांचं म्हणणं असं आहे काही जणांचं की बाबा आम्ही देखील संस्थापक अध्यक्ष आहोत, जशी त्यांची शिवबा संघटना होती तशी आमची पण त्यावेळची अशाची संघटना होती, आमच्या संघटनेने आम्ही असे असे कार्य केलेले आहे, आमच्याकडे एवढं मोठं कपाट
करा म्हणता.
नाही, मी वैयक्तिक ऐका सर, मी वैयक्तिक कुठल्याही संघटनेचं मला काही घेणं देणं नाही, पण एक सांगतो, मी शिवक्रांती युवा सेनेचा मी संस्थापक सचिव आहे, मी फाउंड केलेली आहे ना, माझं बी करतो तो कमी नाही आहे, पण मी आज दादा दादाच्या सोबत फिरतो, कॅमेरा घेऊन फिरतो किंवा त्यांच्या मागे फिरतो.
भरलेलं आहे कागदपत्रांनी. तर हा तर
मी त्यांना कारण आज त्यांनी संरक्षण बी नाकारलेलं आहे, कोण काय करेल म्हणून आम्ही त्याची ढाल बनवून बसतोय. असे किती वार आले असले तर आणि किती जरी आले गेले तरी काही फरक नाही.
आणि पण मग ह्या मुद्द्याकडे कसं बघता तुम्ही की ते पण एक संस्थापक अध्यक्ष आणि मी पण एक आहे, म- मलाही ते मा- मान सन्मान नाही.
आता मनोज जरांगे पाटलाची कुठली संघटना आहे का?
बघतच नाही म्हणा.
मनोज जरांगे पाटील शिवबा संघटनेचे संस्थापक आहे, बरोबर.
मग म्हणणारे तर त्या संघटनेत
पण त्यांनी ऐका,
संघटनेत वापर होते होते.
म्हणजे शिवबा संघटनेचे ते संस्थापक आहे किंवा होते, बरोबर. पण मला सांगा, आता त्यांनी अखंड मराठा समाज एक केलेला आहे, सगळा मराठा समाज, त्याच्यात मराठा क्रांती मोर्चा, सकल मराठा समाज, नाही का, सगळे क्रांती ठोक मोर्चे, अमुक सगळ्या संघटना सगळे आले. म्हणून इथं वैयक्तिक कुठल्या संघटनेच्या संस्थापकाचा याच्यात काही अर्थार्थी संबंध नाही, याच्यात सगळ्या सं संघटना एकत्र झालेल्या आहे आणि त्याचा असा असा कोटी मराठा आमचा एक झालेला आहे. सर्वसामान्य गोरगरीब गरजवंत मराठी हे आमच्यासोबत आहे, आमचं काहीच वाकडं होऊ शकत नाही. उलट जेवढे जेवढे आरोप मनोजदादांवर होतील तेवढे तेवढे मनोजदादा मनोजदादाच्या मागं मराठी ढाल करते. तुम्ही बघा ना, लाठीचार्ज झाला, पुरे मराठी एक झाले.
जर आपण पाहिलं तर जरांगे पाटलांचा लढा सुरू झाल्यापासून अनेक जणांनी विरोध केला, अनेकांनी टीका केल्या, पण मात्र जेव्हा जवळचेच लोक टीका करतात तेव्हा काय भावना असतात बरं?
छत्रपती शिवरायांच्या काळात किंवा संभाजी महाराजांना कोणी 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 फसवलं
जवळचे जवळचे जवळचे.
तेवढंच सांगायचं. आपलं आपले आयडल, प्रत्येक संघटनेचे आयडल कोणी? संभाजी महाराज. आणि त्यांना फसवलं कोणी? त्याच्यामुळं संघटना फिंघटना आपल्याला आपण मानत नाही, आपण फक्त एकच मानतो, मनोज जरांगे पाटील, तेवढंच नाव आपल्याला
गोरगरीब मराठी.
पण मात्र कुठेतरी भावना दुखवतात, दुःख होतं, जवळचेच लोक बोलतात म्हणून.
काफी आहे. काही फरक नाही पडत. अरे आपल्या घरातलं एखादं मेलं तर लोक तेरा दिवस रडते, रडून चालले जाते, कोणी नंतर पुन्हा चौदाव्या दिवशी येत नाही. काही तुमच्याकडे काही कमी आहे का जास्त आहे का? काही नाही, थोडंफार दुःख होतं. काय आता तुम्ही समजा माझ्याकडे पंधरा दिवस माझ्यासोबत राहिले आणि तुम्ही जेव्हा गावाकडे चालले तर मला रडू येईनच ना, पण तेवढं एक दिवस भर येईल. पण नंतर आम्ही आमचं स काय जिंदगी जगणं सोडून देत असते का? अरे मराठी उलट येतं जास्त ताकदीने पेटलेलं, त्याच्यामुळे आपण लोड नाही घेत त्या गोष्टी.